नमस्कार. आज सोडाणी नर्सिंग होम याचा शुभारंभ अगदी उत्साहामध्ये पार पडला आहे. इथे आपण मेडिसिन, बालरोग, अस्थिरोग आणि फिजिओथेरपी या प्रमुख ब्रांचमध्ये सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये ज्या सुपर स्पेशालिटी ब्रांच आहेत, जसं नेफ्रॉलॉजी, कार्डिओलॉजी, न्यूरोलॉजी, तर ह्याचेसुद्धा स्पेशालिस्ट व्हिजिटिंग डॉक्टर म्हणून राहणार आहेत. N3 सिडकोमध्ये एक उत्कृष्ट रुग्णसेवा व्हावी, तसंच फक्त एक मोठ्या हॉस्पिटलचा मोठा बोजा पेशंटवर न पडता त्यांना आपलं फॅमिली डॉक्टर हा जो कन्सेप्ट आहे त्याप्रमाणे जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे त्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि यापुढेही, कारण कोविडच्या काळामध्ये बरेच पेशंट बघण्याचा अनुभव मिळाला, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी एक सेवाभावी संस्था म्हणून पण आम्ही काम केलं आणि तोच एक अनुभव घेऊन यापुढे काम करता यावं, रुग्णांना त्यांच्या फक्त आजारातून मुक्त नाही करायचं तर त्यांची लाईफस्टाईल आणि ह्या गोष्टींवर आम्ही खूप भर दिला आहे. जसं आम्ही वॉल पेंटिंग्स, प्रत्येक पायऱ्यावर एक एक स्लोगन दिली आहे, जेणेकरून कुठेतरी रुग्णांच्या मनामध्ये हा विषय त्यांना एक नवीन चालना मिळेल, एक लाईफस्टाईल बदलण्याचा प्रयत्न करता येईल, याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि ह्याच शुभारंभाप्रसंगी मला असं वाटतं की आमच्या हातून जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत कसं पोचता येईल, त्यांना जास्तीत जास्त डिसीज फ्री कसं करता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
सर, किती लोकांचा स्टॉफ आहे तुमच्या हॉस्पिटलमध्ये आणि किती बेड आहे?
इथे 15 बेडचं हॉस्पिटल आहे. इथे आपला साधारण एक 10 जणांचा स्टाफ आहे आणि स्टाफ रिक्रुटमेंट अजूनही चालू आहे.
आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन कोणाच्या हस्ते?
उद्घाटन आपण आईवडिलांच्या हस्तेच केलं आहे आणि आपण पूर्ण परिवार आज आमचं घराचं सुद्धा इथे ओपनिंग असल्यामुळे तो दोन्ही प्रसंग आम्ही एकत्रच हे करून आज त्या प्रसंगी आमचे सगळे नातेवाईक, रुग्ण सगळ्यांना बोलवून इतर मंडळी, मित्रमंडळी सगळ्यांना आपण इन्व्हाइट.